ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी देवदत्त टेंगशे आहे. मी परांजपे स्कीमच्या फॉरेस्ट ट्रेल्स टाउनशिपचा रेसिडेंट आहे. आम्ही सगळे जे रहिवासी आहोत ते फॉरेस्ट ट्रेल्समध्ये राहतो. फॉरेस्ट ट्रेल्स एक प्रायव्हेट टाउनशिप आहे जी परांजपे स्कीम्सनी महाराष्ट्र सरकारच्या ITP नियमांखाली, STP नियमांखाली बनवली गेली होती. आमचे जे डिमांड्स आहेत ते दोन मेजर आहेत. एक तर म्हणजे पाण्याशी संबंधित आहे, दुसरं विजेच्या पुरवठ्याशी संबंधित आहे. पाणी जे आहे ते आम्हाला जे मिळतं ते त्याचे रेट्स आम्हाला थोडे कळत नाही आहेत. आम्ही जेव्हा आलो 2012-13 साली तेव्हा 16 रुपये पर किलो लिटरनी आम्हाला बिल लावलं गेलं होतं. पुण्याच्या लोकांना म्युन्सिपॅलिटी साधारण 15 रुपये पर किलो लिटरनी लावते, बाकीचे टाउनशिप 20 रुपयांनी लावतात. पण हे 16 रुपयाचा रेट पण वाढत गेला, हळूहळू तो 35पेक्षाही वर गेला, मग शेवटी तो 48 rupees per kilo litre झाला. मागचे 8 वर्ष आम्ही 48 rupees per kilo litre या हिशोबाने पाण्याचं बिल भरतोय आणि आत्ता मागच्या 2-3 महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली पाण्याची त्याच्यामधले रेट्स खूपच वाढले आणि ते काही लोकांना 100 रुपये या पर किलो लिटर, ते काही लोकांना 200 रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिलं आली आहेत. तर आम्ही विचारतो की एवढे बिलांचे रेट्स कसे झाले, त्याचा फॉर्म्युला काय आहे. तर आम्हाला एवढंच पाहिजे की जे पाण्याचं बिल येतं ते रिझनेबल रेटनी असावं, ते बाकीच्या टाउनशिप म्युन्सिपॅलिटीच्या रेटच्या कम्पॅरिझनमधच्या आसपास कुठेतरी असावं. दुसरं जो आमची डिमांड किंवा रिक्वेस्ट आहे ती आहे विजेच्या पुरवठ्याबद्दल. ITP नियमांखाली जो डेव्हलपर असतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की वीज प्रोव्हाइड करणं, चांगली वीज, अनइंटरप्टेड वीज प्रोव्हाइड करणं. पण सत्य असं आहे की आज आम्हाला जवळजवळ दर दिवशी विजेची कपात होते. काही दिवस 4 तास, काही दिवस 5 तास आणि पावसाळ्याच्या वेळेला 2-2 दिवस पण वीज जाते. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की जे ITPच्या नियमांखाली जे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते त्यांनी पुरी पाडावी, त्यांनी आम्हाला अनइंटरप्टेड वीज द्यायची सिच्युएशन करावी.
तुम्हाला भेटला, काय म्हटलं भेटल्यानंतर काय?
आम्ही त्यांच्याशी खूप वर्षांपासून बोलतोय. आजचीच ही डिमांड नाही आहे. जेव्हा पाण्याचे रेट्स वाढले, जेव्हा बाकीचे प्रॉब्लेम्स आले, आम्ही परांजप्यांबरोबर 12 वर्षांपासून या गोष्टींवर डिस्कस करतोय, पण काही सोल्युशन निघालेलं नाही आहे अजून. म्हणून आम्हाला इथे रस्त्यावर येऊन आमच्या डिमांड्स कराव्या लागत आहेत. तिकडे वेगळे वेगळे सोसायटीज आहेत, काही हाय राईज बिल्डिंग्स आहेत जिकडे काही बंगले आहेत, काही वृद्धाश्रमासारखे आहेत. तर साधारण आत्ता म्हणीन तर असे 5000 एक लोकं राहतात, एवढी लोकांची आहे आणि नवीन पण बनतायत जिकडे आणखीन लोकं, आणखीन फ्लॅट्स वगैरे कन्स्ट्रक्शन आहे.
डेव्हलपरचं तुमच्याबद्दल काय म्हणणं आहे किंवा त्यांचं तुमच्यावर काय आरोप आहे का काय?
ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
यामध्ये ज्येष्ठ नागरिक पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
हो,
ज्येष्ठ नागरिकांना यामुळे काय त्रास होत आहे?
काय आहे की फॉरेस्ट ट्रेल्समध्ये अथश्री नावाची ज्येष्ठ नागरिकांची सोसायटी आहे, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी बनलेली आहे. आणि समजा पाणी नसेल, वीज नसेल तर त्यांना सगळ्यात जास्ती त्रास होतो. जे यंग लोक आहेत ते काय काय धावपळ करू शकतात, कुठेतरी दुसरीकडे जाऊ शकतात, पण जे वृद्ध आहेत त्यांना हलणं फिरणं कठीण आहे. पाणी कुठून घेणार ते, वीज याचं काय करणार, म्हणून हा त्यांचा खास नियम प्रॉब्लेम आहे.
Thank you so much.
तुम्ही Pune महानगरपालिकेला काही अर्ज वगैरे दिले?
Thank you.
आम्ही पुणे महानगरपालिकेच्या बाहेर राहतो, आमची त्याच्या हद्दीच्या बाहेर आहोत, म्हणून ते आमची अथॉरिटी नाही आहेत. PMRDAच्या खाली आम्ही येतो, म्हणून तिथे आम्ही कंप्लेंट्स केलेल्या आहेत. त्याची पण हिअरिंग येणारच आहे, तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर आमचे हे विषय ठेवू.
फॉरेस्ट ट्रेल ही अतिशय सुंदर अशी आम्ही डेव्हलप केलेली टाउनशिप आहे. जवळजवळ 4000पेक्षा जास्त लोक तिथे वास्तव्याला आहेत. त्यातल्या काही मोजक्याच लोकांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे याचं कारण असं आहे की ह्याच्यापैकी बहुतेक जण किंवा खूप जास्त लोक हे डिफॉल्टर आहेत, त्यांनी टाउनशिप मेंटेनन्स भरलेलं नाही आहे. टोटल टाउनशिप मेंटेनन्स ह्या फॉरेस्ट ट्रेलमधून जवळजवळ 5 कोटी 40 लाख एवढी रिकव्हरी आहे त्यामध्ये आणि अत्यंत अल्प दरात आम्ही टाउनशिप चे चार्जेस करतो. नाममात्र म्हणजे 1 रुपया per square foot of carpet area per month असं आम्ही घेतो. कुठच्याही तऱ्हेचं त्यांच्याकडनं ॲडव्हान्स पैसे घेतलेले नाही, डिपॉझिट घेतलेलं नाही आहे. एक्सपेक्टेशन अशी आहे की लोकांनी योग्य वेळेस योग्य ते पैसे टाउनशिपचे भरावेत. बहुतांशी लोक ते भरतायतही आहेत, पण जे लोक गेले 10 वर्ष झाली किंवा त्याच्याहून अधिक काळ टाउनशिपचे मेंटेनन्स भरत नाही आहेत आणि एवढा मोठा त्याचा आकडा झाल्यानंतर जे लोक प्रामाणिकपणे टाउनशिपचे पैसे भरतायत त्यांना साहजिकच असं वाटणं बरोबर आहे की आम्ही पैसे व्यवस्थित मेंटेनन्स करतोय, पण जे लोक भरत नाहीत त्यांच्या विरुद्ध तुम्ही काहीच गोष्टी करत नाही आहेत.
Sir, तुम्ही 2-3 वेळा म्हटलात की थोडे लोक, ही जी थोडी लोक आहेत त्यांनी त्या टाउनशिपचे जे काही चार्जेस आहेत त्याचा पैसा भरलेला नाही, त्याच्याबद्दल थोडीशी अधिक माहिती.
ह्याच्यामधले बरेच जण म्हणजे ह्याच्यातले बहुसंख्य जण आज जे तुम्हाला आंदोलन करताना दिसले ते बहुसंख्य जण ते बंगल्यात राहतात. म्हणजे कुठच्याही तऱ्हेने म्हणजे ज्येष्ठ नागरिक किंवा म्हणजे छोटे फ्लॅट धारक आहेत ते इनफॅक्ट सगळा मेंटेनन्स व्यवस्थित भरतायत. आणि ह्यांना असं वाटतंय की विकसकावर प्रेशर देणं, अशा तऱ्हेचे आंदोलन करणं आणि त्यामुळे आपल्याला म्हणजे माफी मिळेल किंवा आपल्याला आपण आत्तापर्यंत डिफॉल्ट होतो ते विकसक पैसे मागणार नाहीत. पण आता इतर लोकांच्या सांगण्यावरनं आम्ही कोर्टात गेलेलो आहोत आणि हे न्यायप्रविष्ट आहे.
आमची बाजू रास्त आहे. कुठची असुविधा झाली नाही. पहिल्यांदा बंगल्यांमध्ये 24 तास पाणी येत होतं. मधल्या काळामध्ये पॉवर कट केली गेली आणि त्यासाठी म्हणून त्यांना 24 तासाच्या ऐवजी 2 तास पाणी काही दिवस मिळालं. पाणी मिळालं नाही असं झालंच नाही, कोणाचंच झालं नाही. पण एक मुख्य कारण असं आहे की त्यांच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात गेलोय. ह्याचा राग मनात घेऊन हे असं आंदोलन करतायत. त्याच्यामध्ये
मग आता ती सुविधा जी कट केली होती ती पुन्हा चालू पूर्ववत केली आहे का?
ते कट नव्हतीच केली, 2 तास फक्त पाणी.
ओके. 2 तास केली होती, ती पूर्ववत केली आहे.
आज कॉर्पोरेशन आपल्या सगळ्यांना फक्त 2च तास पाणी देतं ना, आम्ही 24 तास पाणी देतो.
बरोबर.
2 दिवस 2 तास पाणी फक्त मिळालं, पाणी कट कधी झालंच नाही.
ठीक.